आता दोन लिटर पाण्यामध्ये नऊशे ग्रॅम, फक्त नऊशे ग्रॅमच पोटॅशियम हायड्रॉक्साईड घ्यायचं आहे. आणि सात लिटर पाण्यामध्ये दोन किलो फॉस्फरिक ॲसिड टाकणार आहोत.
ए, हातावर उडू देऊ नको.
गडबड करू नको की. खिडकी
गडबड नाही, इकडं पोटॅशियम टाकलेलं आहे.
उकळत आहे इकडलं पाणी. ही पावडर टाकली की.
दोन किलो फॉस्फरिक ॲसिड टाकून झालेलं आहे.
हळूहळू बाबा जायची.
तरी आता काही शेतकऱ्याचं काय होतं माहिती आहे का, आपण ज्यावेळेस पोटॅशियम हायड्रॉक्साईड बनवलेलं असतं, काही शेतकरी काय करतात, सहा लिटर पाणी दोन लिटरमध्ये टाकतात. तर असं न करता दोन लिटर पाणी सहा लिटरमध्ये टाकायचं आहे आणि हळूहळू टाकायचं आहे. वत हळूहळू स सावकाश सावकाश एकदम बारीक धार लावायच्या, लहान धार लावायची आहे.
पोरगं बसले बघ.
हां, बारीक धार लावायची, तेवढी मोठी होते धार, बारीक धार लावा. हां, दावा इथे इथं दावा, काय अडचण नाही, दावा. ओतत असताना काळजी घ्यायची आहे, शक्यतो मास्क आणि ग्लोव्हचा उपयोग करायचा आहे.
आमच्याकडे नाही.
काही शेतकरी फॉस्फरिक ॲसिड हे पोटॅशियम हायड्रॉक्साईडच्या पाण्यामध्ये टाकतात, त्यावेळेस जाळ होतो. तरी तसं न करता पोटॅशियम हायड्रॉक्साईडचे पाणी फॉस्फरिकच्या ह्यामध्ये टाकायचं आहे.
मागच्या
हे आपण दहा लिटरचे प्रमाण घेतलेले आहे सगळं. विज्ञान संत अंकुश पाटील यांचं टेक्निक वापरून सर्व गोष्टी बनवण्यात येत आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांना अडचण येते त्या शेतकऱ्यांनी लक्ष्मण शिंदे यांच्याशी संपर्क साधावा. दहा मिनिटं थांबायचं आहे.
थांबा बाबा, गडबड करू नका ते कार्यशाळेने.
आणि हे आपण कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणजेच मोरचूद घेतलेला आहे. तर मोरचूद आपल्याला शंभर ग्रॅम घ्यायचा आहे. आता मोरचूद टाकून घ्यायचं. मोरचूद टाकल्यानंतर चांगलं ढवळून घ्यायचं आहे.
लगेच विरघळतंय. मोरचूद काय पाण्यात आहे का?
मग धुवून पाण्यात धु, त्या पाण्यात बदलीत धु ह्या.
लगेच
हां बरं, नको नको त्या बदली नको धु.
पाणीच घेतलं होतं, काय धुवायचं आहे? पाणी मोजलं नाही साधी बारीक करायला पाहिजे की मोरचूद.
मूर्तीत पहिलं पाण्यात टाकायला पाहिजे होतं.
इकडून.
तर हे आपले झिरो बावन्न चौतीस हे तयार झालेलं आहे. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस बारा सात हजार आठ. ज्या शेतकऱ्यांना कोणाला बनवण्यासाठी अडचण येत असेल त्यांनी या नंबरवरती फोन करायचा आहे.